भाजप अध्यक्ष Amit Shah मुंबईत दाखल झालेत. चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन विमानतळावर पोहोचलेत. Amit Shah आंच्या स्वागतासाठी हे लोक विमानतळावर पोहोचलेत. उपस्थित मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची ते भेट घेणार आहेत आणि शिवसेना भाजप युतीची आज घोषणा देखील Amit Shah आणि उद्धव ठाकरे करणार आहेत. Amit Shah आणि उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद आज होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्या सोबत आहेत. वैदेही, Amit Shah नुकतेच आता विमानतळावर तिथं दाखल झाले आहेत मुंबईमध्ये, त्यांचं पुढचं नियोजन कसं आहे?
निश्चितच Amit Shah हे विमानतळावर दाखल झालेले आहेत, मुंबईत दाखल झालेले आहेत. काही वेळेतच ते सॉफिटेलमध्ये देखील पोहोचताना बघायला मिळतील. मात्र सॉफिटेल हॉटेलमध्ये आता रेल्वे मंत्री पियुष गोयल जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हम्म हम्म
भाजपचे अनेक स्थानिक जे नेते आहेत ते देखील त्या हॉटेलमध्ये पोहोचताना जे आहे ते बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच Amit Shah यांची आपल्या भाजपच्या नेत्यांसोबत काही वेळ बैठक देखील होईल.
हम्म
मी आता मातोश्रीवर आहे. मातोश्रीवर जर आपण बघितलं तर मातोश्री शिवसेनेचे अनेक नेते जे आहेत ते सध्या या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म
एकनाथ शिंदे, अनिल देसाई, सुभाष देसाई हे फार दुपारीच जे आहे ते दाखल झाले होते. मात्र आता दिवाकर रावते, मनोहर जोशी, संजय राऊत या ठिकाणी जे आहे ते दाखल झालेले आहेत. अनेक दिग्गज नेते जे आहेत ते या युती संदर्भातले अनेक नेते या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आता लवकरच मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्यासोबत या शिवसेनेच्या नेत्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे.
नक्कीच.
दुसरीकडे सॉफिटेलला Amit Shah यांची भाजपच्या नेत्यांसोबत बैठक होणार आहे आणि या दोन बैठका झाल्यानंतर पाच वाजल्याच्या सुमारास Amit Shah या ठिकाणी मातोश्रीवर येऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे. त्या दोघांमध्ये देखील महत्त्वपूर्ण चर्चा असणार आहे.
नक्कीच.
मात्र या चर्चेमध्ये कोणीही नेते बाकीचे जे आहेत ते उपस्थित नसणार आहेत.
हम्म हम्म
ही चर्चा केवळ Amit Shah आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये असणार आहे आणि नंतर संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आपला शिक्कामोर्तब युतीचा जे आहे ते जाहीर करणार आहेत.
नक्कीच वैदेही, मात्र आता युतीचा जो फॉर्म्युला आहे भाजप आणि शिवसेनेमधला, त्या फॉर्म्युलाबद्दल काय अधिक माहिती सांगशील?
निश्चितच फॉर्म्युलाबद्दल जर म्हणायला गेलं तर लोकसभेच्या निवडणुकीसाठी तेवीस आणि पंचवीसचा असा फॉर्म्युला जो आहे तो सध्या बघायला मिळतोय.
बर
मागच्या निवडणुकीमध्ये बावीस जागा ज्या आहेत त्या शिवसेनेला देण्यात आल्या होत्या, मात्र यावेळेस एक जागा वाढवून दिलेली आहे. तेवीस जागा ज्या आहेत त्या शिवसेनेसाठी देण्यात आलेल्या आहेत. तर विधानसभेसाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला जो आहे तो बघायला मिळतोय.
बर
मात्र या फिफ्टी फिफ्टीच्या फॉर्म्युलामध्ये मित्र पक्षाला कोणालाही जागा नाहीये. केवळ आणि केवळ भाजप आणि शिवसेना या दोन महत्त्वाच्या पक्षांमध्ये ही जागा वाटप जी आहे ती होणार असल्याचं कळतंय.
बर
इतकंच नाही तर अनेक शेतकऱ्यांसंदर्भातल्या अनेक अटी ज्या आहेत त्या देखील उद्धव ठाकरे यांनी मोदी आणि शहा यांच्यासमोर मांडल्या असल्याचं देखील कळतंय. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवर चर्चा जी आहे ती सध्या भाजप आपल्या नेत्यांशी करताय, शिवसेनेतर्फे उद्धव ठाकरे आपल्या नेत्यांशी करताय आणि मगच आता दोन महत्त्वाच्या नेत्यांची बैठक अवघ्या काही वेळेतच या ठिकाणी सुरू होणार आहे.
हम्म हम्म
युती संदर्भात प्रत्येकाचं लक्ष लागलेलं होतं. अखेर युतीच्या या शिक्कामोर्तबावर आज प्रत्येकाला उत्तर मिळणार आहे.
नक्कीच नक्कीच शिवसेना आणि भाजप युतीचा आज दिवस आहे आणि यांच्यात युती होणार की नाही हे देखील आज ठरणार आहे. धन्यवाद वैदेही तू दिलेल्या या माहितीबद्दल. याविषयी अधिक अपडेट आम्ही तुझ्याकडनं घेत राहू. वरळीतल्या हॉटेल ब्ल्यू शिवसेना भाजप युतीचा फॉर्म्युला ठरलाय. वैदेही आमच्या प्रतिनिधी पुन्हा आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, ब्ल्यू सी या हॉटेलमध्ये यांची बैठक होणार आहे, मात्र त्या ठिकाणी अजून कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
प्राची, बैठक जी आहे ती मातोश्रीला होणार आहे. मातोश्रीला उद्धव ठाकरे आणि Amit Shah यांच्यामध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे आणि त्यांच्या बैठकीत हा जो निर्णय जो बघायला मिळणार आहे युतीच्या फॉर्म्युला संदर्भात असू दे, नाहीतर शिवसेनेच्या अटी शर्तीच्या संदर्भात असू दे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेने काही दिवसांपूर्वी जाहीर केलं होतं जर केंद्रामध्ये पंतप्रधान तुमचा असेल तर महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री हा शिवसेनेचा असेल, ही महत्त्वाची अट आहे जी आज भाजप मान्य करेल का याच्याकडे देखील एक प्रामुख्यानं जे आहे ते लक्ष लागणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या अटी ज्या आहेत त्या Amit Shah कितपत मान्य करतील याच्यावर देखील आजचा दिवस एक महत्त्वाचा ठरणार आहे.
नक्की.
याच्यामध्ये काही तडजोड होणार आहे का, शिवसेना काही तडजोड करायला तयार राहणार आहे का याच्याकडे देखील जे आहे ते प्रत्येकाचं लक्ष लागलेलं असेल.
हम्म हम्म
त्याच्यामुळे निश्चितच आजची ही बैठक अतिशय महत्त्वाची आहे आणि सहा साडेसहाच्या
नक्कीच वैदेही, धन्यवाद तू दिलेल्या या सर्व माहितीबद्दल. भाजपचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची ते भेट देखील घेणार आहेत. शिवसेना भाजपची युती जमल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेनाच मोठा भाऊ ठरलाय. शिवसेना पंचवीस तर भाजप तेवीस जागा लढवणार आहेत. भिवंडी आणि पालघरची जागा भाजपने शिवसेनेसाठी सोडली आहे. भाजपाध्यक्ष Amit Shah आज मुंबईत आहेत. ते आणि उद्धव ठाकरे संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन युतीबाबत अधिकृत घोषणा करणार असल्याचं कळतंय. युतीसाठी शिवसेना भाजपमध्ये काय अटी शर्ती आहेत त्यावर एक नजर टाकूयात. लोकसभेसाठी शिवसेनेला पंचवीस तर भाजपला तेवीस जागा आहेत. पालघर भिवंडीची जागा शिवसेनेसाठी सोडली गेली आहे. विधानसभेसाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला. शिवसेनेची युती केवळ भाजपशीच.
एकशे चौवेचाळीस पैकी मित्रपक्षांसाठी भाजपच्या वीस जागा आहेत. भाजप मित्रपक्षांच्या जागेवर शिवसेनेचाही उमेदवार. विधानसभेत एकशे चौसष्ट जागांवर शिवसेना देऊ शकते उमेदवार. जागा वाटपांसह शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शिवसेना आग्रही आहे. शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमुक्ती, हमीभाव या शिवसेनेच्या मागण्या आहेत. दुष्काळग्रस्त गावांमध्ये तात्काळ उपाययोजनेची मागणी शिवसेनेने केली आहे.